महाराष्ट्र शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय क्रीडा उपक्रम प्रोजेक्ट महादेवाचा भव्य शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली वानखेडे स्टेडियम येथे झाला. Maharashtra Institution for Transformation, Village Social Transformation Foundation, Western India Football Association, CIDCO आणि राज्याच्या क्रीडा विभागाच्या संयुक्त सहकार्याने हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या सोहळ्यास जागतिक फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी, अर्जेंटिनाचे माजी खेळाडू लुईस सुआरेझ व रॉड्रिगो डिपॉल यांच्यासह क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे, खासदार प्रफुल्ल पटेल, भारतरत्न सचिन तेंडुलकर, भारतीय फुटबॉलपटू सुनील छेत्री, संघाचा कर्णधार राहुल भेके, मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी, अमृता फडणवीस तसेच क्रीडा, उद्योग व मनोरंजन क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. थोडक्यात, मैदानावर फक्त चेंडूच नव्हता, तर स्टार पॉवरही होती. मिशन ऑलिम्पिक 2026 अंतर्गत महाराष्ट्रातून अधिकाधिक सुवर्णपदके मिळवणे आणि 2034पर्यंत फुटबॉल विश्वचषकाच्या तयारीचे लक्ष ठेवून प्रोजेक्ट महादेवा राबवण्यात येत असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. या प्रकल्पातून नक्कीच दर्जेदार आणि जागतिक पातळीवरील खेळाडू घडतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी भारतरत्न सचिन तेंडुलकर यांनी प्रेक्षकांच्या पाठिंबाशिवाय कोणतीही मोठी कामगिरी शक्य नाही. आज वानखेडेवर उभा राहिल्यावर 2011च्या विश्वचषकाची आठवण झाली. आजचा क्षण सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल, असे गौरवोद्गार काढले. प्रोजेक्ट महादेवा अंतर्गत राज्यभरातून 13 वर्षांखालील फुटबॉल प्रतिभेचा शोध घेण्यात येणार असून निवड झालेल्या 60 खेळाडूंना 5 वर्षांसाठी संपूर्ण निवासी शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. परदेशी प्रशिक्षकांकडून जागतिक दर्जाचे प्रशिक्षण, शैक्षणिक व क्रीडा विकासाच्या संधी या प्रकल्पाची वैशिष्ट्ये आहेत. एकूणच प्रोजेक्ट महादेवा हा केवळ क्रीडा उपक्रम नाही, तर महाराष्ट्राच्या फुटबॉल भवितव्याची ब्ल्यू प्रिंट आहे. मैदान तयार आहे, खेळाडू निवडले जातील, आता गोल्स महाराष्ट्राकडून अपेक्षित आहेत.